नमस्कार, Digital aadivasi portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
2.5 वर्षापूर्वी सोशल मीडियावर झालेल्या ओळखीचा गैरफायदा घेत तालुक्यातील 21 वर्षीय युवतीला धमकावून तिचे लैंगिक शोषण करणाऱ्यांसह तिला घर सोडून जाण्यास प्रवृत्त करणाऱ्या नाशिक येथील एकाच्या विरोधात शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. आगामी काळात येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका, ग्रामपंचायत निवडणुका व नगरपालिका निवडणुका स्वबळावर लढविणार असून जिल्ह्यात कुठल्याही प्रकारे युती करणार नाही, असा पुनरुच्चार माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केला. त्याचबरोबर आगामी सर्व निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीचा दणदणीत विजय होईल असा विश्वास देखील व्यक्त केला. चांदसैली घाटातील जीवघेणे खड्डे बुजविण्यासाठी इयत्ता 7वीतील चिमुकला धडपड करताना दिसत आहे. तो शाळा सुटल्यावर अक्षरशः रस्त्यावर उभा राहून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांकडून भीक मागून त्या पैशातून घाटात असलेल्या रस्त्यावरील खड्डे बुजविण्याचे काम करताना दिसत आहे. खेळा बागडण्याच्या दिवसात या चिमुकल्याची धडपड निश्चितचपणे कौतुकास्पद आहे. मात्र हा प्रकार लोकप्रतिनिधी व प्रशासनासाठी अत्यंत लाजिरवाणा आणि गंभीर आहे. तलावडी तालुका शहादा येथील एकाकडून गावठी पिस्तूल व 2 जिवंत काडतुसे जप्त करण्यात आले. या प्रकरणी म्हसावद पोलिसात 2 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रुबाबसिंग वनसिंग पावरा वय 30 राहणार तलावडी तालुका शहादा व सजन खर्डे राहणार आंबापूर तालुका शहादा येथील संशयिताचे नाव आहे. अक्कलकुवा तालुक्यातील मोठी राजमोही शिवारात शुक्रवारी बिबट्या मृत अवस्थेत आढळल्याने वनविभागाने पंचनामा करून त्याची विल्हेवाट लावली. बिबट्याचा मृत्यू उंचावरून पडल्याने मार लागून झाल्याचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्यात ऑपरेशन मुस्कान आणि ऑपरेशन शोध मोहिमांमुळे शेकडो बेपत्ता महिला आणि बालकांचा शोध घेण्यात यश मिळाले आहे. त्याच अनुषंगाने आता सर्व पोलीस ठाण्यात मिसिंग सेल असणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार बेपत्ता व्यक्तींच्या प्रकरणात तत्काळ गुन्हा नोंदवणे बंधनकारक आहे. लहान मुलांच्या बाबतीत अपहरणाचा गुन्हा दाखल केला जातो. नंदुरबार तालुक्यातील आडची येथे कवड्या प्रजातीचा बिनविषारी साप आढळून आला. सर्पमित्राने सदर सापाला रेस्क्यू करीत पकडले. हा दुर्मिळ साप असल्याने नंदुरबार जिल्ह्यातील या सापाची पहिलीच नोंद असल्याचे सांगण्यात आले. गुजरात राज्यातील डेडियापाडा तालुक्यातील राजपिपला रस्त्यावर टिंबापाडा म्हणून छोटंसं गाव आहे. येथे गंभीरसिंग वसावा हे हाड वैद्य आहेत. त्यांच्याकडे आयुर्वेदिक दवा घेण्यासाठी दररोज 150 ते 200 लोक येतात. सदरील वैद्य हे पाय मुरगडला असेल, फ्रॅक्चर झाला असेल, ॲक्सिडेंट झाला असेल किंवा पाठीत दुखावा, कमरेत दुखावा, गुडघ्यात दुखावा झाला असेल तर त्यासाठी आयुर्वेदिक दवा मोफत देतात. सदरील दवा घेण्यासाठी गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र 3 राज्यातून असंख्य लोक येतात.
नवापूर तालुक्यातील मौजे भादवड येथील शासकीय आश्रमशाळेत व्यवस्थापक तसेच रात्रीचे कर्मचारी उपस्थित राहत नसल्याने त्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी बिरसा क्रांती दलातर्फे करण्यात आली आहे. तसे निवेदन नंदुरबार जिल्हा आदिवासी प्रकल्प अधिकारी यांना देण्यात आले आहे. घरात झोपलेल्या महिलेवर बळजबरीने अत्याचार केल्याची घटना नवापूर तालुक्यातील दापूर येथे घडली. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात एकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.